फुलाची बोलता आवाजच गेला. असे आमचे गजानन भाऊ होते. काली दोनला नाही, काली चार. त्याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या.
आम्ही आम्ही छोटासा आम्ही छोटासा प्रयत्न करू.
नाही, प्रयत्न करा.
बुवांसारखं होणे.
पाय हा बोल, तबला घ्या, तबला घ्या.
खरोखर वारकरी संप्रदाय गोड फुलाला गोड सुगंध पाहिजे, नेत्याला राजकारणाचा छंद पाहिजे, समाजसेवेत पुढारी धुंद पाहिजे आणि माझ्या राज ठाणे राज्य राज्यासाठी असे कलावंत पाहिजे.
वा वा.
फुलात फुल गुंतलं तर फुलाचा हार होतोय आणि माणसात मान माणसं जोडली तर माणुसकीचं नातं जोडलं जातं.
आ, नाही चांगलं तबला स्वर चारचा आहे, तबला दोनचा आहे. आ, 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 थोडं वाढवा, चाटी वाढवा तबल्याची आणि माझं पण थोडं मॉनिटरला वाढवा. आणि हा माईक घ्या. अव्वल शीर तो मस्जिद है. बघा, दादांनी दादांनी दोन शेर ऐकवले आपल्याला. हा.
हॅलो.
अव्वल शीर तो मस्जिद है, दो नयन तो रसूलुल्लाह है, कान तो नबी है और नाक तो कबर है, मुंह तो मक्का है, हाथ तो हजरत है, पेट तो दो जगह है और पैर तो मुसाफिर है. वाह वाह. कहत कबीरा सुन भाई साधु, कहत कबीरा सुन भाई साधु, यही दरगाह कबूल है. ये तन की साइकिल, ये ये तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा.
वा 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 वा.
तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा.
तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा. मोह माया का घटा बड़ा है, मोह माया का घटा बड़ा है, देख उसी में तू गिर जाएगा, तेरा टायर पंक्चर हो जाएगा. अरे देख उसी में तू गिर जाएगा, तेरा टायर पंक्चर हो जाएगा. तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा.
तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा. तन की साइकिल
चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा. मोह माया का घटा बड़ा है, मोह माया का घटा बड़ा है,
मोह माया का घटा बड़ा है, मोह माया का घटा बड़ा है,
देख उसी में तू गिर जाएगा, तेरा
टायर पंक्चर हो जाएगा.
अरे देख उसी में तू गिर जाएगा,
तेरा टायर पंक्चर
हो जाएगा. तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर
पंक्चर हो जाएगा. तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा. तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा.
तीन नस आड़े बाड़े जान ले, तीन नस आड़े बाड़े जान ले, अचल श्रद्धा के सीट पर बैठ जा, निवृत्ति भाव ज्ञान घंटी से, निवृत्ति भाव ज्ञान घंटी से, काम क्रोध रास्ते से दूर हटाना, ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना, नहीं तो हवा निकल कर जाएगी. ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना, नहीं तो हवा निकल कर जाएगी. ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना, ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना,
ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना, ब्रह्म ज्ञान का ब्रेक
नहीं तो हवा निकल कर जाएगी,
तेरा टायर पंक्चर हो जाएगा.
नहीं तो हवा निकल कर जाएगी,
तेरा टायर पंक्चर हो जाएगा. तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा. तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा. तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा.
मन पवन के फ्री व्हील है भाई, दो पाव चाक को फिराते हैं, उनका दिल चाहिए उधर देख भक्ति हैंडल घुमाते हैं। आशा तृष्णा पत्थर पे तुझे बुरी ठोकर लग जाएगी। अरे पैदल तू नहीं चल सकता है, बहुत लंबे। हाँ मामा, कुठपर्यंत चालायचंय? बहुत लंबे तुझे जाना है। ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना, ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना,
ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना, ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना,
ब्रह्म ज्ञान का ब्रेक लगाना, नहीं तो हवा निकल कर जाएगी,
तेरा टायर पंचर हो जाएगा,
नहीं तो हवा निकल कर जाएगी,
तेरा टायर पंचर हो
हो जाएगा।
तन की साइकिल चला धीरे से,
बाबा तेरा टायर पंचर हो जाएगा।
तन की साइकिल चला धीरे से, तेरा टायर पंचर हो जाएगा। तन की साइकिल चला धीरे से, तेरा टायर पंचर हो जाएगा।
ये शरीर में तीन सौ साठ हड्डी स्पोक है, टायर ऊपर का चमड़ा है, आत्मा राम तो वाल ट्यूब है, रात दिन उस पर ख्याल रखना। पाप सड़क पे टायर घिसता है, हाँ, टायर जास्त घासून द्यायचं नाही। पाप सड़क पे टायर घिसता है, आखिरी वो बिगड़ जाता है। सद्गुरु के बीज मंत्र का उसे रात दिन रंग लगाना। कर सफा सत्संग कपड़े से, नहीं तो जीवन चैन टूट जाएगी। जयदास कहे ओम सोहम पंप से, हवा आत्मा ट्यूब में मारना। ब्रह्म कंपनी की है ये साइकिल,
गजानन बुवा कंपनी.
गजानन कंपनी की है ये साइकिल, मालिक को पहचानना। सासू तीर्थ ससरा तीर्थ, आधा तीर्थ साली। मामा, सासू तीर्थ ससरा तीर्थ, आधा तीर्थ साली, माँ बाप तो नदी नाले। पुढे काय?
अर्धी
सब तीर्थ। हा
फडवाली.
हा.
माँ बाप तो नदी नाले सब तीरथ घर वाले, तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा। तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा। तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर पंक्चर हो जाएगा. मोह माया का घटा बड़ा है, मोह माया का घटा बड़ा है, देख उसी में तू गिर जाएगा, तेरा टायर पंक्चर हो जाएगा. अरे देख उसी में तू गिर जाएगा, तेरा टायर पंक्चर हो जाएगा. तन की साइकिल चला धीरे से तेरा
टायर पंक्चर हो जाएगा. तन की साइकिल चला
तन की साइकिल चला धीरे से तेरा टायर, तेरा टायर, तेरा टायर पंक्चर हो जाएगा. वा वा वा.
या या कवालीने खरं म्हणजे जे मागे बोलतात त्यांचा पण टायर पंक्चर केलाय ना, थोडासा आमचा मधुबुवा पण जरा पण पण काय बोला, ही गवळ ही कवाली वाजवायचं कोणाचं पण काम नाही.
हो, काम नाही.
जेव्हा आमचे दादा गायचे ना, दादा गायचे, वाजवायला एवढं सोपं नव्हतं ही गवळण, पण आमच्या मधुबाने त्यांना योग्य न्याय दिला. मधुबान तर कधी पण आम्हाला तर अभिमानच आहे, थोडंसं ते कधी मध्ये बिघडतात तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
वा वा.
जाऊ द्या, असू द्या. आता फरमाईश तर फारच आहे, सगळ्यात पुऱ्या नाही करता येणार.
नाही, भारूड.
कवाली झाली, आता भारूड घ्यायला पाहिजे.
नाही की भारूड.
भारूड घ्या.
येळकोट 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 येळकोट. मामा तुमचा माईक द्या डबल दिला. मल्हारी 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 हे.
मल्हारी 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 मल्हारी
मल्हारी मल्हारी मल्हारी देव मल्हारी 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 देव मल्हारी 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 हे.
मल्हारी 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 देव मल्हारी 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 देव मल्हारी मल्हारी मल्हारी
मल्हारी मल्हारी मल्हारी देव मल्हारी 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 हे.
मल्हारी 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 देव मल्हारी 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 देव
मल्हारी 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 मल्हारी
मल्हारी मल्हारी मल्हारी मल्हारी मल्हारी मल्हारी देवा मल्हारी मल्हारी मल्हारी.
कुलदेवता रे खंडेराया नाथ भैरवा कृपा करी.
नाथा भैरवा कृपा करी, नाथा भैरवा कृपा करी.
कुलदेवता रे खंडेराया नाथ भैरवा कृपा करी.
नाथा भैरवा कृपा करी, नाथा भैरवा कृपा करी.
भक्तासाठी तो धावून आला र, भक्तासाठी तो धावून आला र,
भक्तासाठी तो धावून आला रे, भक्तासाठी तो धावून आला रे.
भक्तासाठी तो धावून आला रे जेजुरी गडावरी. हे मल्हारी
मल्हारी देवा मल्हारी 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 देवा मल्हारी मल्हारी मल्हारी.
गंगेधर रूप बाणाई लेख धनगराची.
लेख धनगराची बाणाई, लेख धनगराची.
गंगेधर रूप बाणाई लेख धनगराची.
लेख धनगराची बाणाई, लेख धनगराची.
झाली माळसा अर्धांगिनी, झाली माळसा अर्धांगिनी,
झाली माणसा अर्धांगिनी, झाली माणसा अर्धांगिनी.
झाली माळसा अर्धांगिनी, पार्वती अवतारली. हे मल्हारी
मल्हारी मल्हारी मल्हारी देवा मल्हारी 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 देवा मल्हारी मल्हारी मल्हारी.
येळकोट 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 सदानंदाचा येळकोट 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 बोलती.
येळकोट बोलती, येळकोट बोलती.
सदानंदाचा येळकोट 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 बोलती.
येळकोट बोलती, येळकोट बोलती.
भंडार खोबरं उधळून देवा, भंडार खोबरं उधळून देवा,
भंडार खोबरं उधळून देवा, भंडार खोबरं उधळून देवा.
भंडार खोबरं उधळून देवा, मान तुला र देती. हे मल्हारी मल्हारी मल्हारी
मल्हारी मल्हारी मल्हारी मल्हारी मल्हारी मल्हारी देवा मल्हारी मल्हारी मल्हारी.
भंडाऱ्याची खाण सोन्याची दिसती या जेजुरी. भंडाऱ्याची खाण सोन्याची दिसती या जेजुरी.
भंडाऱ्याची खाण सोन्याची दिसती या जेजुरी.
बाबा.
भंडाऱ्याची खाण सोन्याची दिसती या जेजुरी.
सोन्याची जेजुरी गडाला हो नऊ लाख पायरी. सोन्याची जेजुरी गडाला हो नऊ लाख पायरी.
सोन्याची जेजुरी गडाला हो नऊ लाख पायरी. सोन्याची जेजुरी गडाला हो नऊ लाख पायरी.
दास हरी हा सेवा करतोया, दास हरी हा सेवा करतोया,
दास हरी हा सेवा करतोया, दास हरी हा सेवा करतोया.
दास हरी हा सेवा करतोया, तुझीच मल्हारी. हे मल्हारी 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 मल्हारी. हे
मल्हारी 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 देवा मल्हारी मल्हारी
मल्हारी मल्हारी मल्हारी देव मल्हारी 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 देव मल्हारी देव मल्हारी देव मल्हारी ये गो ये गो. धन्यवाद धन्यवाद मधुबुवा. शेवटचा आज संकष्टी चतुर्थी आहे, गणपतीचा गजर घेऊन. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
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 तुझिया भोवती मोर नाचती, तुझिया भोवती मोर नाचती,
तुझिया भोवती मोर नाचती, तुझिया भोवती मोर नाचती.
मोर गावी श्री मोरया, मोर गावी श्री मोरया.
मोर गावी श्री मोरया, मोर गावी श्री मोरया.
भक्तजनांना दर्शन देसी गणपती बाप्पा मोरया.
भक्तजनांना दर्शन देती गणपती बाप्पा मोरया.
भक्तजनांना दर्शन देसी गणपती बाप्पा मोरया.
भक्तजनांना दर्शन देती गणपती बाप्पा मोरया.
कार्यारंभी तुझीच पूजा, कार्यारंभी तुझीच पूजा.
कार्यारंभी तुझीच पूजा, कार्यारंभी तुझीच पूजा.
आदिनाथ तू मोरया, आदिनाथ तू मोरया.
आदिनाथ तू मोरया, आदिनाथ तू मोरया.
तू सुख करता तू दुःखहर्ता गणपती बाप्पा मोरया. तू सुख करता
तू दुःखहर्ता गणपती बाप्पा मोरया.
तू सुख करता तू दुःखहर्ता गणपती बाप्पा मोरया.
तू सुख करता तू दुःखहर्ता गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मंगलमूर्ती.
आमचे मित्र श्यामबाबू शेठ पाटील यांच्या शिवमंदिर प्राणप्रतिष्ठान जीर्णोद्धार सोहळ्यानिमित्ताने या ठिकाणी ज्यांची भजन सेवा झाली, आमचे स्नेही भजनभूषण गजानन बुवा पाटील यांचे पुतणे कैलास बुवा पाटील, उपजात गायनाची कला अशी लादलेली नाहीये.
थोडा आवाज वाढवा.
कलाकार तयार होतात, कुठेतरी एक परंपरा असते, त्या परंपरेला साजेसं असं ज्यांचं भजन त्या महाराष्ट्रभर त्यांचं भजन गाजतंय असे कैलास बुवा त्यांना आमचे सुरेश दादा यांना विनंती करतो, हनुमान शेठ बुवांना आपण शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करावा. तसेच आमचे गुरुवर्य, आमचे मित्र ज्यांचं महाराष्ट्रभर मृदुंग गाजतंय असे आमचे मधुकर बुवा धोंगडे ज्यांनी अशी उत्तम मृदुंगाची साथ केली, हनुमान शेठ यांना विनंती करतो की आपण मधुकर बुवांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करावं. या ठिकाणी एक विशेष आम्ही ज्यांना बघतो, गजानन बुवा पाटील यांच्या बरोबर ज्यांनी सातत्याने कोरस केलेलं आहे असे एक व्यक्तिमत्व या ठिकाणी आहेत, संभाजी तात्या तुपे. आम्हीच त्यांना चाळीस वर्ष या ठिकाणी पाहतोय भजनात. मी हनुमान शेठ यांना विनंती करतो की आपण तात्यांना ह्या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मानित करावं.
तबलजी किती आहेत माहिती आहे का? पाच जण आहेत.
नाही, ज्यांनी सेवा केली त्यांनाच देऊ आपण.
हो मधुबा, मधुबा सांगा तबलजी कोण कोण आहेत?
हा लोंगले, दैवतजी लोंगले, तबलजी साखरे, आमचा मयूर, हा
उमरोली. हा आमचे लोंगले उमरोलीवरून आले.
मनीषजी वायले बुवा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्या मंडळीचे श्यामशेठ पाटील आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या वतीने आपला या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि सगळ्यांनी भोजन करायचंय. धन्यवाद. हा या ठिकाणी जे भजनप्रेमी आमचे विलासजी खरे आणि आमचे नरेशजी सुरकादे आणि आपले दांडकर मामा शहापूर, शहापूरवरून ते बुवांच्या भजनासाठी आले तिथे.
मामा शहापूर.
हा आणि आमचे सुरेश काका का जे उपजात ज्यांच्या ते ज्यांना राहवलं नाही त्यांचं करतो ना विलासजी खरे. हा
वा वा, खूप सुंदर. हा वा वा, सुंदर सुंदर. नंतर मामा आले आमच्या विनंतीला मान देऊन. वा वा.
साऊंड सर्व्हिसवाल्याचं पण धन्यवाद मानतो, चांगली तू सेवा दिली. विलासजी खरे, आमचे सुरेश काका फुलोरे यांनाही श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मानित करीत आहोत.
अरे काय भाऊ, कसं काय?
चालू.
हो, सगळे जमले. चला मंडळी, सगळे भोजन.